जेव्हा पालकमंत्री बदलले तेव्हा त्यांनी त्या पूर्ण बॉडीला बरखास्त केलं आणि नवीन बॉडी तयार केली आणि मग ह्या महिलांचे पगार नाव नाही देऊ शकले.
लक्ष्मण अण्णाचं जे चिन्ह आहे रिक्षा, त्या रिक्षामधून कुठेतरी मशालीचा प्रचार होतोय, म्हणजे दोन्ही उमेदवार एक आहेत असं विरोधकांचं म्हणणं आहे, त्यावर काय आपलं म्हणणं?
नाही नाही, असं अजिबात नाही.
नमस्कार, मराठी आवाजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेची रणधुमाळी गाजत आहे, राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि आपण आज गेवराई मतदारसंघातील एका अपक्ष उमेदवाराच्या घरी आलेलो आहोत. अपक्ष उमेदवार असलेले लक्ष्मण अण्णा पवार हे विद्यमान आमदार आहेत आणि भाजपकडून दोन वेळेस निवडून आलेले आहेत. विकास कामांच्या दृष्टीने आज अण्णा गावोगावी फिरत आहेत आणि गावोगावी फिरत असताना अण्णांना कसा प्रतिसाद आहे, त्यासोबतच अण्णांच्या भाऊजाई असलेल्या म्हणजे बाळराजे पवार यांच्या सुविद्य पत्नी भाभी आपल्यासोबत आहेत आणि भाभींनी पण म्हणजे चंग चंग बांधलेला आहे की अण्णांना पुन्हा एकदा विकास कामांच्या या बळावर निवडून आणायचंय. स्वतः आपण भाभींसोबत विचारणा करूयात की भाभी कोणत्या प्रकारे आपण या निवडणुकीला सामोरं जात आहात. सर्वप्रथम मराठी आवाजमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
कसं जात आहात आपल्या या निवडणुकीसमोर?
आम्ही फक्त विकासाचा मुद्दा घेऊनच समोर जात आहोत. आम्ही आतापर्यंत जो विकास केलेला आहे पूर्ण गेवराई मतदारसंघाचा आणि तो विकास जनतेला मान्य आहे आणि अण्णांचा विजय हा निश्चितच आहे.
आज पूर्ण तुम्ही पक्ष सोडलेला आहे, पक्षाचं बळ होतं याच्या पूर्वी, आज पक्षाचं बळ नसताना आज कुणाचं बळ आहे तुमच्या मागे?
सर्वसाधारण जनतेचं बळ आहे आमच्या पाठीशी, विशेषतः महिलांचं बळ आहे. ज्या महिलांना आपला नवरा घरी सुरक्षित यावा असं वाटत होतं, रस्त्यामध्ये खूप खड्डे होते, पण ते खड्डे बुजवून एकदम दर्जेदार रस्ते लक्ष्मणांनी गावोगावी गल्लोगल्ली पोहोचवले आहेत. त्याच्यामुळे महिला खूप आनंदी आहेत. महिला आम्ही जिथेही कुठे जातो तिथं महिला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला देत आहेत आणि त्या महिलांच्या आणि सर्वसाधारण शेतकरी, शेतमजूर आणि गोरगरीब जनतेच्या बळावरच आम्ही लक्ष्मणांना विधानसभेमध्ये निश्चितपणे पाठवणार. हा आमचा आत्मविश्वास आमचाच नव्हे तर समाजाचा सुद्धा आहे.
म्हणजे पक्षाचं बळ नसताना पण आज विकास कामांच्या बळावर तुम्ही या निवडणुकीला सामोरं जाल.
निश्चित.
भाभी, आता तुम्ही इथून मागं विकास कामांच्या मुद्द्यावर भरपूर लक्ष केलंय, पण आता तुम्ही जनतेकडे जाणार आहात, तर जनतेकडे जाताना कोणती ध्येय धोरणं घेऊन जाणार आहात?
तर येणाऱ्या काळामध्ये सिंचनासाठी काम करतील लक्ष्मणांना. दुसरं महत्वाचं म्हणजे पांधन रस्ते असं काम आहे. तिसरं महत्वाचं काम आहे की महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी, जसं की महिलांना उद्योग बचत गटाअंतर्गत आम्ही आतापर्यंत खूप चांगले कामं केलेले आहेत. गेवराई नगरपालिकेअंतर्गत आम्ही जवळजवळ 3000 महिला बचत गटामध्ये काम करत आहोत. त्याच्यामध्ये माझ्या फॅमिलीतल्या आम्ही तिघी जणी पण त्याच्यामध्ये काम करत आहोत बचत गटामध्ये. आणि असे आमचे जवळजवळ 300 बचत गट आहेत जे की अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवसाय करत आहेत. 67 लाखाचा महिन्याला व्यवसाय करणाऱ्या आमच्या महिला आहेत. अशा अनेक महिलांच्या सक्षमीकरणासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. राहिला मुद्दा एक असा की संजय गांधी जी निराधार योजना आहे, त्या निराधार योजनेअंतर्गत श्रावणबाळ योजना, त्या योजनेअंतर्गत आतापर्यंत ज्या महिलांना 10 ते 12 हजार महिलांचे नावं आम्ही दिले होते, पण ते विरोधकांनी त्याच्यावर स्टे आणला आणि ते कामं होऊ नाही दिले. पण मला एक इथं आवर्जून सांगायचं आहे की अशी अडवणूक करून काही उपयोग होत नसतो. पण त्यांना ते का त्यांनी का तसं केलं ते मला सांगता नाही येणार, पण त्याच्यावर त्यांनी स्टे आणला आणि ते स्वतः तहसील समोर उपोषणाला बसले आणि त्यांनी ते मंजूर होऊ नाही दिले. जेव्हा पालकमंत्री बदलले तेव्हा त्यांनी त्या पूर्ण बॉडीला बरखास्त केलं आणि नवीन बॉडी तयार केली आणि मग ह्या महिलांचे पगार नाव नाही देऊ शकले, म्हणून पेंडिंग पडले, ते काम पेंडिंग पडले.
म्हणजे ते कामं तुमचे पेंडिंग राहिले. आता तुम्ही त्या कामावर फोकस करणार.
हा, यस, ते निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ज्या गरजू महिला आहेत, खऱ्या गरजू महिला आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही निश्चितपणे त्यांना पगार सुरू करू.
म्हणजे गावखेड्यातील सगळा विकास तुम्ही ह्या पंचवार्षिक मध्ये म्हणजे
सगळा पूर्ण पूर्ण निश्चितपणे. गेवराईमध्ये तसं 90% कामं झालेले आहेत गेवराई शहराचे. तसं लक्ष्मणांनी तर स्विमिंग पूल केलेला आहेच आहे, एक सुंदर असं सुसज्ज नाट्यगृह केलेलं आहे ज्याला की अहिल्यादेवी होळकर नाव दिलेलं आहे.
ग्रामीण भाग.
असं सुंदर असं नाट्यगृह केलेलं आहे. जवळजवळ 90 ते 95% गेवराई शहरातले कामं हे अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. आमच्या गेवराईचा पूर्ण भारतामध्ये स्वच्छतेमध्ये 9वा नंबर आलेला आहे. जे माझ्या मिस्टरांनी म्हणजेच बाळराजे दादांनी जे स्वप्न पाहिलं होतं, स्वच्छ गेवराई सुंदर गेवराई, ते लक्ष्मणांनी स्वप्न पूर्णतः साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक स्वप्न त्यांचं लक्ष्मणांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. हा विश्वास मला पण आहे.
आज कोणत्याही संस्था नसताना, कोणतेही तुमचे कारखाने नसताना आज तुमचा एक वोटिंग वर्ग आहे, तो कोणत्या जीवावर आहे?
तो आमच्या चांगुलपणाचा, पवार घराण्याचं जे चांगलं वागणं आहे, लक्ष्मण अण्णांनी आतापर्यंत जी समाजाची सेवा केलेली आहे, बाळराजे दादांनी जो समाज एकवटलेला आहे आणि विशेषतः आमच्या घराण्यामधल्या आम्ही ज्या तिघी पण आम्ही जावा आहोत, भाग्यश्री भाभी, ज्योती भाभी आणि मी, आम्ही तिघी पण वेळोवेळी ज्यांना कुणाला अडचण येईल त्यावेळी प्रत्येक अडचणीमध्ये आम्ही त्यांना आमच्या कुटुंब समजून समाजाला एक आधार देत आलेलो आहोत. मी स्वतः सकाळी पहाटे 5 ते 7 वाजेपर्यंत योगा क्लास घेते. माझे 175 महिला रोज न चुकता प्राणायाम, योगा, ध्यान ह्या साधनेसाठी आम्ही एकत्र येत असतो. असे अनेक असंख्य कामं आहेत. असं कशामुळे म्हणलं जातं की पवार घराण्यामध्ये म्हणजे लक्ष्मणांना भेटत नाहीत? अहो, विरोधकांना मला इथं खणकावून सांगायचं आहे की असं अजिबात नाही. लक्ष्मण अण्णा प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेले आहेत. लक्ष्मणाने कोविडमध्ये सुद्धा खूप लोकांना मदत केलेली आहे. तुम्ही विचार करा, सरकारी दवाखान्यामध्ये कुठली कमी पडली होती लोकांना, प्रत्येक गोष्ट सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध करून दिली. एवढंच नव्हे तर लक्ष्मणांनी स्वतःचं भगवती थिएटर 100 खाट तिथं आणून तिथं लोकांची सेवा केली, जेवणाची व्यवस्था केली, ऑक्सिजनची व्यवस्था केली. हे कामं लक्ष्मणांनी कोविडच्या काळामध्ये पण केले.
म्हणजे त्या प्रमाणावर तशी जाहिरात झाली नाही का अण्णांनी? कारण आज आरोप होतोय की समोरचे जे विरोधी पक्षाचे विद्यमान उमेदवार आहेत ते सांगत आहेत की आम्ही खूप काम केलं, मग तसं अण्णा घरात बसले, असं दुखणं आलं, आजारी होते, तर असं जाहिरात करण्यात अण्णांची कमतरता झाली का?
हा, एक्झॅक्टली तेच झालं. लक्ष्मणांनी कधी स्वतःचा गवगवाट केला नाही. विकास कामं खूप केली पण त्यांनी असा गवगवाट केला नाही. त्यांच्या स्वभावातच नाहीये, मूळ त्यांच्या स्वभावातच ते नाहीये. त्याच्यामुळे ते त्या बाबतीमध्ये फार कुणाला कुठं उद्घाटन करत फिरणं हे त्यांना त्यांच्या स्वभावात नाहीये. त्यांनी विकास कामं खेचून आणली आणि मग पण कधी नारळ फोडायला स्वतः गेले नाही, तर त्या गावच्या ग्रामपंचायतीचे जे सदस्य आहेत त्यांच्या हातून नारळ फोडलं, पण ते कधी म्हणले नाहीत की मलाच बोलवा, मीच नारळ फोडतो, मीच उद्घाटन करतो, असं कधीच केलं नाही. त्यांनी शिवराजला सांगितलं की तू सगळीकडे जा, तू स्वतः उद्घाटन कर, पण त्यांनी कधीच असं म्हणले नाहीत की मीच सगळीकडे जातो, असं त्यांच्या स्वभावातच नाही ते.
असा एक आरोप होतोय सध्या, आजच एका वर्तमानपत्राची हेडलाईन आहे की अण्णांच्या रिक्षामधून, म्हणजे लक्ष्मण अण्णाचं जे चिन्ह आहे रिक्षा, त्या रिक्षामधून कुठेतरी मशालीचा प्रचार होतोय, म्हणजे दोन्ही उमेदवार एक आहेत असं विरोधकांचं म्हणणं आहे, त्यावर काय आपलं म्हणणं?
नाही नाही, असं अजिबात नाही. लक्ष्मणांना आणि पवार कुटुंब अजिबात कोणत्याही पंडिताच्या पाठीमागे जाणार नाही किंवा त्यांचा प्रचार करत आहोत असं अजिबात नाही. आम्ही स्वतंत्र अपक्ष लढत आहोत. आम्ही आमचाच अजेंडा, आमचाच जो विकास कामाचा जो आतापर्यंत केलेला जो विकास कामं आहेत त्याच्या धर्तीवरच आम्ही जनतेपर्यंत पोहोचलेलो आहोत. आम्हाला कुठल्याही नेत्याच्या पाठीमागे जायचं नाही, म्हणून तर आम्ही अपक्ष लढत आहोत.
खरं तर भाभी, आता एक शेवटचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आज तुम्ही मोठ्या भाऊजाई म्हणजे आईचं रूप असतंय, बहिणीचं रूप असतंय, आज तुम्ही अण्णांच्या पाठीमागे उभा आहात, तर बाळराजे दादा नसताना हे म्हणजे तुम्ही उणीव भासते का दादाची?
निश्चितपणे, कारण मी माझ्या नवऱ्याबद्दल फार बोलणं खरं तर इतकं मला पण हे वाटत नाही, उचित वाटत नाहीये. पण उणीव तर हे पहा, माझ्या शेवटी ते पतीच आहेत, पण जनतेला जास्त उणीव आहे. कारण बाळराजे दादा आज जर घरी असले असते तर लक्ष्मण अण्णांची तब्येत बरोबर नसताना त्यांनी ती पूर्ण उणीव भासू दिली नसती जनतेला. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच ते घरी येणार आहेत ही आनंदाची बातमी तर सगळ्यांना दिलेलीच आहे. तरी सुद्धा माझा मुलगा, मोठा मुलगा शिवराज, तो लक्ष्मण अण्णांना कायम खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्णतः सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो. तो लहान आहे, निश्चितपणे वयाने लहान आहे, पण काकांना कुठेही तो कमी पडू देत नाही. कारण तशी आमच्या पवार घराण्यामध्ये शिकवणच आहे की जिथं काकांना काकींना आदर द्यायचा, सन्मान द्यायचा, शब्दाच्या बाहेर जायचं नाही, ही जी बाळरेदादांची आणि माझी शिकवण आहे, तर ती निश्चितपणे त्यांनी ती पाळलेली आहे.
आता तुम्ही जो प्रचार करतायत त्या आता तुम्हाला एवढी जी बाईट घेतली मी, त्यामध्ये तुम्ही विरोधकांचा फुट म्हणजे त्रोटक पण उल्लेख केला नाही, म्हणजे तुमचा जो अजेंडा आहे तो तुमच्या विकासावरच आहे हे स्पष्ट होतंय.
निश्चितपणे एखाद्या स्त्रीला तिच्या घरामध्ये दिलेल्या मर्यादा तिने पाळाव्या हा आमचा पवार घराण्याचा संस्कार आहे. आणि संस्कार एक असतो की आपल्या चांगुलपणाचा व्यास आपण वाढवायचा असतो. कुणावर टीका करून आणि कुणावर गलिच्छ भाषा वापरून किंवा धमक्या देऊन राजकारण होत नसतं. जनतेचा विश्वास संपादन करून राजकारण करावं, धमक्या देऊन होत नसतं. आणि जर का कुटुंबामध्ये जर का संकट आलं तर निश्चितपणे त्या घरातल्या स्त्रियांनी जसं सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, मासाहेब जिजाऊ ह्या सगळ्या जणी जशा स्वतःच्या कुटुंबावर संकट आल्यानंतर बाहेर पडल्या, त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर आम्ही पण महिला बाहेर पडलो आहोत आणि निश्चितपणे लक्ष्मणांनाच्या साथ देणार आहोत आणि सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थितपणे पार पाडणार आहोत आणि विजय हा निश्चितच आहे. तिसऱ्यांदा लक्ष्मणांना निश्चितपणे विधानसभेमध्ये निवडून जाणार आणि निश्चितपणे जनतेच्या सेवेत ते रुजू होणार आहेत. हा विश्वास, ही माझा आत्मविश्वास आहे, माझ्या कुटुंबाचा आत्मविश्वास आहे. नव्हेच तर माझ्या गेवराई मतदारसंघातल्या सर्व महिलांना माहिती आहे की निश्चितपणे अण्णा आपल्यासाठी तिसऱ्यांदा विधानसभेमध्ये जाणारच आहेत.
खूप खूप शुभेच्छा भाभी.
धन्यवाद.
ह्या होत्या गीता भाभी. त्यांचे मुद्दे खरंच एका राजकारण्यांना जे जमणार नाही ते या माता भगिनींनी बोलून दाखवलं. मराठी आवाजसाठी कॅमेरामॅन मनीष शेळकेसह जयराम शेळके, गेवराई.